मला मंत्री व्हायचं आहे म्हणून कुणाचा तरी बळी घ्यावा किंवा कुणाचा तरी राजीनामा घ्यावा आणि मला मंत्री करावं असं माझ्या मनात स्वप्नातही येणं शक्य नाही. मग आता ताबडतोब कमी झाली गरज, कशामुळे लढायला सांगायचंच नाही ना.
आता यात छगन भुजबळ यांनी मंत्रिपदाची शपथ घेतली आहे. यापूर्वी मंत्रिमंडळातून डावलल्यानं छगन भुजबळ नाराज होते. प्रफुल्ल पटेल, तटकरे आणि अजित पवार यांच्यावर ते तुटून पडले होते. हा माझा अपमान आहे, काय मस्करी वाटली का? आता मंत्रिपद दिलं तरी स्वीकारणार नाही, ही भूमिका भुजबळ यांनी घेतली होती. दुसऱ्याचा राजीनामा घेऊन मला असं पद नको, असं भुजबळांनी छाती ठोकपणे सांगितलं होतं. मंत्रिपद न मिळालेले भुजबळ भाजपसोबत जातील अशी चर्चा होती.
मला मंत्रिपद मिळालं की नाही हा महत्त्वाचा मुद्दाच नाही. ज्या पद्धतीची वागणूक तुम्ही देत आहात काय हा महत्त्वाचा मुद्दा आहे. या पक्षामध्ये आपल्या मानसन्मानाची फक्त खुर्चीत बसवलं तिकडे आणून म्हणजे काय मानसन्मान झाला. निर्णय प्रक्रिया ज्याला आपण म्हणतो, डिसिजन मेकिंग बॉडी ज्याला म्हणतो, ते या तिघांचीच चालते. आम्हाला पताच लागत नाही शेवटपर्यंत, फक्त आम्ही त्यांची ऑर्डर ऐकायची. तर मला असं वाटतं की बस ठीक आहे, आता आपण आपल्या आपल्या मतदार मतदारसंघाचं काम करावं.
त्यानंतर छगन भुजबळ यांना मंत्रिमंडळात स्थान देऊन त्यांची नाराजी दूर केली. विशेष म्हणजे धनंजय मुंडेंच्या रिक्तपदी दुसऱ्या ओबीसी चेहऱ्याला संधी दिली आहे. बीडमधील संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणामुळे राष्ट्रवादी अजित पवार गटाचे मंत्री धनंजय मुंडे यांना आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा लागला होता. तेव्हापासूनच भुजबळ यांना पुन्हा मंत्रिपद दिलं जाणार अशी चर्चा होती. अखेर आज ही चर्चा खरी ठरली आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे भुजबळांनी देखील पद स्वीकारलंय. आता भुजबळ यांना अन्न आणि नागरी पुरवठा खात्याची जबाबदारी मिळण्याची शक्यता आहे. तुम्हाला काय वाटतं, धनंजय मुंडे यांच्या जागी छगन भुजबळ निवड करण्याचा निर्णय तुम्हाला योग्य वाटतो का? तुमची प्रतिक्रिया अवश्य कमेंट करा. Bureau report, Maharashtra news twenty four.